आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. दापोली वन परिक्षेत्रामध्ये कासव संवर्धन आणि संरक्षणाचं काम जोमानं सुरू आहे. 2011 पासून 13 वर्षांमध्ये ऑलिव्ह रिडले या समुद्री कासवाच्या 55,916 संघर्ष यात्री कासव पिल्लांनी स्वतंत्र जीवनासाठी समुद्रात झेपावले. दापोली, मंडणगड आणि खेड तालुक्यांचा या वन परिक्षेत्रांमध्ये समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली आणि मंडणगड या दोन तालुक्यातील 8 समुद्रकिनारी समुद्री कासवे आपली घरटी तयार करतात. त्यामध्ये दापोली तालुक्यातील आंजर्ले आणि मंडणगड तालुक्यातील विळास या ठिकाणी घरटी सापडण्याचं प्रमाण जास्त आहे. ऑलिव्ह रिडले समुद्री मादी कासवं रात्रीच्या वेळी समुद्र किनाऱ्यापासून थोड्या अंतरावर वाळूमध्ये खड्डा तयार करते. वाळूच्या खाली 100 ते 150 या प्रमाणात अंडी देते. पुन्हा वाळूच्या सहाय्यानं अंडी बुजवते आणि समुद्रामध्ये निघून जाते. अंडी वाळूच्या खड्ड्यांमध्ये स्वतः झोपतात. समुद्री कासवं इतर प्राण्याप्रमाणे त्या जागी अंडी उबवण्यासाठी थांबत नाही. कासव मित्र रात्री समुद्रकिनारी गस्त घालतात. या कालावधीमध्ये समुद्री कासवानं तयार केलेली घरटी शोधली जातात. घरट्यांमध्ये घातलेली अंडी योग्य पद्धतीनं खड्डा खोदून हाताळून समुद्रकिनारी जाळीबंद हॅचरीमध्ये कृत्रिमरित्या वाळूमध्ये उबवण्यासाठी ठेवली जातात. 40 ते 45 दिवसात ती उबवतात. 2011 पासून 13 वर्षांमध्ये ऑलिव्ह रिडले या समुद्री कासवांच्या 55,916 पिल्लं समुद्राकडे झेपावली आहेत, अशी माहिती रत्नागिरीचे माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी दिली. पहिल्या दिवसापासून स्वतंत्र जगणारी आणि उभ्या आयुष्यात आई वडिलांची भेट न होणारी कासवाची पिल्लं ही जगाच्या पाठीवर एकमेव असावीत. या स्वतंत्र जीवनासाठी त्यांना मांसभक्षी पक्षी, प्राणी यांच्यापासून बराच संघर्ष करावा लागतो. ही संघर्ष यात्रा निश्चितच सर्वांना प्रेरणा देणारी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.